त्यांच्या म्हणजे ताकद देणारा ठरला की मुंबई आणि मुंबईच्या उपनगरासह पंचवीस जागावर लढवण्याचा निर्णय घेतलाय. महाविकास आघाडी म्हणजे घरफोडीच्या अगोदर म्हणजे सांगलीचं दुसरं प्रकरण आपल्याला आता मुंबईमध्ये बघायला मिळेल.
नाही, असा चर्चा प्रत्येक पक्षाला अंतर्गत करण्याचा अधिकार आहे, म्हणून आम्ही बरीच चर्चा केलेली अंतर्गत. पण मी म्हणूनच मुद्दामून महाविकास आघाडीला कुठं अडचण होऊ नये म्हणून आम्ही संयमाने काम करतोय.
साहेब, जरांगे पाटील अ, फडणवीस द्वेषी आहेत असा आरोप आमदार लाड यांनी केलेला आहे.
महाविकास
कसं पाहताय? जरांगे पाटील फडणवीस द्वेषी आहेत.
मी त्याचा काही अभ्यास नाही केलेला.
महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री कोण असतील? काय चेहरा ठरलाय?
मी तुमचं पहिल्यांदा आभार मानेन की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री येणार याची मानसिकता तुमची झालेली आहे. आता तुम्ही आम्हाला अधिकार दिल्यावर आम्ही एकत्रित बसून ठरवू काय करायचं.
महाविकास आघाडीच्या जागा किती आहेत?